अभिनेते देवदत्त नागे यांनी तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं जी मराठीची लोकप्रिय मालिका जय मल्हार यामध्ये त्यांनी खंडेरायाची भूमिका साकारली होती उदय गांबे मालिकेत भगवान शंकर यांची भूमिका साकारली वीर शिवाजी लागी तुस्से लगन बाजीराव मस्तानी देवयानी इत्यादी मालिका तसेच संघर्ष तानाजी सत्यमेव जयते इत्यादी चित्रपटांमध्ये देखील त्यांनी काम केलंय या दर्शनानं साडेतीन शक्तीपीठांचं दर्शन पूर्ण करण्याची इच्छा पूर्ण झाल्याचं त्यांनी सांगितलं मंदिर संस्थांच्या व्यवस्थेमुळे उत्तम दर्शन झाल्याचं सांगून समाधान व्यक्त केलं यावेळी मंदिर संस्थांकडून त्यांचा तुळजाभवानी मातेची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला नमस्कार मी देवदत्त नागे आपण मला प्रत्येकाने आपली सर्वांची लाडकी मालिका जयमल्हार याच्यामधनं भरभरून प्रेम दिलं अगोदर मी प्रत्येकाच्या हृदयात होतो पण जयमल्हार मालिकेमुळे मी आता अगोदर मी प्रत्येकाच्या घराघरात होतो पण जय मालिकेमुळे मी प्रत्येकाच्या तर हृदयात आलेलो आहे दुसरी एक मालिका हो घातली होती उदय गांबे जी आपल्या साडेतीन शक्तीपीठांवर आधारित होती त्याच्यामध्ये मी ठरवलं होतं की जसं जयमल्हार मालिका सुरू होईल त्याच्या अगोदर खंडेऱ्यांचं दर्शन घेणं खूप मला आवश्यक वाटलं त्यांचा आशीर्वाद घेतला आणि मालिकेला सुरुवात केली तसंच उदयगांबे ही साडेतीन शक्तीपीठांची कथा सुरू झाली मोहोरगडला जाऊन आलो आई रेणुका मातेचं दर्शन घेतलं आई अंबाबाईचं दर्शन घेतलं सप्तशृंगीला जाऊन आलो पण इथे तुळजाभवनेलाच मला येता येत नव्हतं पण विचार केला की काही करो आणि या ये इथे येऊन जाणार आणि आज तो योग आलेला आहे सो आज साडेतीन शक्तीपीठांचं जे काही माझी ही जी काही वारी होती ती आता पूर्ण झाली असं मला वाटतं आणि खूप इच्छा होती या इथे आणि इथे आल्यानंतर भाविक तर भेटलेसाठी मनापासून भेटले पण इकडचे जी जे व्यवस्था आहे ती खूप छान आहे इथले जे व्यवस्थापक आहेत त्यांची पूर्ण टीम खूप छान आहे सुरुवातीलाच अगदी त्या तिकडे अनंतदादा भेटले त्याच्यानंतर आमचे युवराज दादा भेटले भेट आणि असे सगळे भेटत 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 सगळे इथे अगोदर माझी एकट्याची फॅमिली असं म्हणायला हरकत नाही आता एवढी मोठी फॅमिली माझी झालेली आहे त्यामुळे तुळजापूरला सुद्धा माझं ते कुटुंब आहे असं मी अगदी हक्काने सांगू शकतो आई तुळजाभवानीचा उद्योग न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद आज चोवीस तास माढा नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा